आज मराठा समाज एक गौरवाचं प्रतीक आहे, म्हणून देशसेवेमध्ये मराठा बटालियन आहे, हे शौर्याचं प्रतीक आहे. आज तुम्हाला संख्या जरी कमी दिसली बरं का, इथं जर संख्या कमी दिसली, कसं असतं, आमचा समाज हा शेतकरी समाज आहे, हातावर पोट आमच्या लोकांचं आहे. त्यामुळं आता मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे की आपले आपले व्यवसाय करून करा, एक तर आरक्षण नाही, आणि जर अं, पुन्हा ती जर परिस्थिती आली म्हणजे, तर मी तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून सगळ्या संस्था चालक आज आमच्यावर ठपके ठेवले जाते, सगळ्या संस्था मराठ्याच्या आहे आहे पण त्या बोटावर मोजण्या इतक्या आहे. त्या सगळ्या संस्था चालकाला आम्ही जाहीर विनंती करतो, तुम्ही खरंच जर मराठ्याची अवलाद असेल, जेवढे मराठ्याचे आपले पोरं तुमच्याकडे शिकायला येतील मोफत शिकवा, जेवढ्या तुमच्या नोकऱ्या निघतात एक रुपया न घेता पोरांना हे द्या, रोजगार निर्माण करून द्या. आरक्षण तर आम्ही लढतोच आहे, आम्ही त्यामध्ये शहीद जरी झालो तर चालेल, पण तुम्ही आपल्या पोरांना हाताला हाताला काम द्या. कारण काय झालेलं आहे, नैराश्यात पोरं चाललेले, व्यसनाधीन व्हायला लागलेले आहे, म्हणजे आणि जर काहीच नाही झालं तर आत्महत्या हे करायला लागलेले, उघड्यावर संसार पडत चाललेले. आम्ही आजपर्यंत देत आलेलो आहे साहेब, जेव्हा आरक्षण वा दिलं जात होतं, जसं यांनी सांगितलं, तर ज्या वेळेला आरक्षण दिलं जात होतं त्यावेळेला आमचे बापजादे सदन होते, सक्षम होते, आमच्याकडे गडगंज जमिनी होत्या. आमचे बापजादे म्हणत होते आरक्षण फिरक्षण आम्हाला नाही लागत, ज्याला लागतं त्याला द्या. म्हणून आम्ही मोठ्या भावाच्या भूमिकेत होतो, आम्ही देण्याचं काम केलेले. आजपर्यंत सत्तेत मध्ये बी आमच्यावर ठपका ठेवला जातो की सगळे मुख्यमंत्री आमचे झाले, तीच तर आमची शोकांतिका आहे, आमचेच आमच्या कामाचे नाही. प्रत्येक घरात तुमचा फोटो मराठी लावतील, म्हणजे जसं छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, मनोज जरांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीस साहेब किंवा जो मुख्यमंत्री होईल, जसं आता यांनी सांगितलं की फोटो आम्ही लावायला तयार आहे. आणि देवेंद्र फडणवीस साहेब हे जागतिक लेवलचे नेतृत्व, आता त्यांचं कसं आहे, त्यांनी महाराष्ट्रात एक हाती सरकार आणलेलं आहे. पहिले त्यांना काय होत होतं, ते म्हणत होते की बुवा पूर्ण बहुमत नाहीये, सगळ्याला विश्वासात घ्यावं लागतं. आज हे दोन्ही जरी तयार नसले उपमुख्यमंत्री तरी फडणवीस साहेब एकटे निर्णय घेऊ शकतात, एवढं त्यांच्याकडे बहुमत आहे. त्यांनी हा मराठ्यांचा पदरामध्ये या आरक्षणाचं दान टाकावा. आणि आमच्या जरांगे पाटलाची आज परिस्थिती अत्यंत भयावह झालेली आहे. शेकडो बांधव या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत, त्यांच्या प्रकृती खालावत चाललेली आहे. तुमच्या इथे आरोग्य व्यवस्था नाही, या ठिकाणी अँब्युलन्स आहे, स्ट्रेचर नाही, आम्ही म्हणजे बेडशीटवर आमचे बांधवांना घेऊन जायची परिस्थिती झालेली आहे. म्हणजे आज आमची परिस्थिती काय करून ठेवलेली आहे, यांना थोडीही भीती वाटत नाही. इलेक्शन इलेक्शन होऊन गेले, जे जे उमेदवारीसाठी चक्रा मारत होते साहेब, रात्री रात्री त्या ढेकळ्यामध्ये झोपत होते, आम्ही पाहिलेलं आहे. जे उमेदवारासाठी, जे राजकारणासाठी येत होते, तिकीट मागायला येत होते, आज साहेब ते त्यांना समाज नकोय. म्हणजे हे आपले सर्वसामान्य आमचे भोळे लोक आहे, मराठा समाज हा भोळा आहे, हे लगेच पुन्हा विश्वास ठेवते. यांनी जर लक्षात ठेवलं ना साहेब, एकेकाला अं, म्हणजे त्यांच्या बायका आज घरात गेल्यावर त्यांच्या बायका बी त्यांना शिव्या देत असन, कारण ते प्रत्येक जण मनोज जरांगे पाटलाला फॉलो करते. त्यांच्या बायका म्हणत असन मला लाज वाटते तुमच्यासोबत फिरायला, अशी त्या मराठा नेत्यांची आमची हा- अवस्था झाली.
जर आपण पाहिलं तर जरांगे पाटलांसोबत जे उपोषणाला बसलेले मावळे आहेत, हे एक एक जण चक्कर येऊन पडतायत, त्यांना सहन होत नाही. काय वाटतं बरं हे सगळं?
मराठे कधीच धारातीर्थी पडलेले नाही. मराठे लढून मारण्याचा इतिहास आहे. मनोज जरांगे पाटील यांचं काय झालेलं आहे, ते म- हार मानत नाही, पण हे जे समोर लोक ना, लोक इतके भावनिक झालेले आहेत, त्यांचं म्हणणं आहे दादा तुम्ही उपोषण करायचं नाही आणि जर तुम्ही करत असले तर आम्ही करू. आता ते अं, मनोज दादा असं द्विधा मनस्थितीत झालेले, हे एकही बांधव ऐकायला तयार नाही, उपचारही घ्यायला तयार नाही. म्हणजे दादांनी त्यांना विनंती वेळोवेळी विनंती केली की तुम्ही उपोषण सोडा, मी एकटा करतो, पण हे कुणीच मानायला तयार नाही. आणि आता गावाच्या गावा बरेच असे असंख्य फोन यायला लागलेले आहे की गावा गावां गावांमध्ये लोक आता बसायला तयार झालेले. पुन्हा पहिल्यासारखे गावागावात उपोषण चालू होण्याची शक्यता आहे. मी सरकारला एक विनंती करतो आणि हे जे प जे बोलणारे यांच्यावर पहिले कारवाई व्हावं, कारण हे जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करते साहेब. आम्ही आमचे सगळे बाईट बघा, आम्ही आमच्या म- मनामध्ये की जाती जातीमध्ये एकोपा निर्माण व्हावा, कारण मराठा समाज हा मो सर्व समाजाचा मोठा भाऊ आहे आणि ती जबाबदारी आम्ही प- पाळतो. सगळ्या जाती धर्माच्या बांधवांना एक विनंती आहे की आपण सगळे एक आहोत, कुणा कुणावर विश्वास न ठेवता फक्त एवढ्या वेळेस आमच्या जातीचा आमच्या पदरात हे मराठा आरक्षणाचं दान टाकू लागा. ज्या वेळेला तुमच्या जातीवर अडचण येईल हा मराठा समाज पूर्ण ताकदीने तुमच्या पाठीशी उभा राहील.